नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या रायगडकट्टा चॅनलमध्ये. हा बॉक्स बघून तुमच्या लक्षात आलंच असेल की आज रेसिपी नाही तर आज मी Unboxing करणार आहे. एक किचन अप्लायन्स मी ऑनलाईन परचेस केलं होतं. हे मी शॉप्सीवरून मागवलं आहे आणि कमी प्राईजमध्ये मला मिळालेलं आहे हे प्रोडक्ट. शिवाय डिलिव्हरी पण मला जी डेट दिली होती त्याच्या दोन दिवस आधीच मला हे प्रोडक्ट मिळालं आहे. तर चला आता हे मी ओपन करते, आपण याचं Unboxing करूया, म्हणजे तुम्हाला पण कळेल की मी काय मागवलेलं आहे ते. आणि हा आपला प्रोडक्टचा बॉक्स बाहेर आलेला आहे. आणि आता बॉक्सवरून तुम्हाला कळलंच आहे की मी काय मागवलं आहे. तर मी vadamaker मागवला होता शॉप्सीवरून. हे भांडं माझ्याकडे नव्हतं त्यामुळे मी हे मागवलं आणि अर्थातच ते कमी प्राईजला होतं म्हणून मी लगेच ऑर्डर केली. स्टेनलेस स्टीलचं प्रोडक्ट आहे, वरती लिहिलं आहे बघा जे के स्टील. आता हा vadamaker आपण बाहेर काढूया. ही आता आणखी एक पिशवी आहे. तर हा बघा, हा सगळ्यात आधी वरती स्टँड होता, रेड कलरचा स्टँड आहे. आणि आता हा आपला vadamaker आहे. तर आता ह्या पिशवीतून पण काढूया आपण. छान vadamaker मिळालं आहे मला. बघा स्टेनलेस स्टीलचा आहे, साईज पण मोठी आहे, खूप लहान नाही. याशिवाय भांडं पण मजबूत आहे आणि स्प्रिंग पण बघा खूप लूज नाही आणि खूप घट्टही नाही, परफेक्ट मूवमेंट होते. तर लवकरच या वडा मेकरमध्ये मी वडे बनवून दाखवणार आहे आपल्या चॅनलवरती. बॉक्सवरती प्रोडक्टची सगळी डिटेल्स दिलेली आहेत, कसं यूज करायचं, कशा पद्धतीने मेदूवडे बनवायचे हे देखील दिलेलं आहे. हा छोटासा स्टँड आहे, ज्यावेळेस आपण बनवतो त्यावेळेस ते ता भांडं ताटात ठेवण्याच्या ऐवजी किंवा गॅसच्या ओट्यावर आपण असंच ठेवतो, त्याऐवजी हे स्टँड दिलेलं आहे ठेवण्यासाठी. तर आज आपण वडा मेकरचं Unboxing केलं. लवकरच या वडा मेकरच्या सहाय्याने मी वडे बनवून दाखवणार आहे. ती रेसिपी आपल्या चॅनलवरती लवकरच तुम्हाला पाहायला मिळेल. या वडा मेकरमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे मेदूवडे तर बनवू शकतोच, पण त्याचबरोबर आगरीकोळी हळदीत बनवले जाणारे वडे, कोंबडी वडे, मटण वडे, कितीतरी प्रकारचे वडे आपण या वडा मेकरमध्ये बनवू शकतो हात खराब न करता. आशा करते की तुम्हाला हा Unboxingचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की कळवा. चला भेटूया आपण पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये, रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye, take care. मस्त खा आणि स्वस्थ राहा.